कोकणात Sea View N.A Plots, ते पण देखील सर्व खर्चासहित फक्त 8 लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुम्ही जर कोकणामध्ये तुमचे सेकंड होम बांधण्यासाठी Sea View N.A Plot जर बघत असाल तर आजचा आमचा हा प्रोजेक्ट नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. कारण मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी कोकणामध्ये पूर्णपणे निसर्गरम्य अशा ठिकाणी 1.5 ते 2 गुंठ्यापर्यंतचे Sea View N.A Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत, ते पण देखील तुमच्या बजेटमध्ये. मित्रांनो, या Plotting project ची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रोजेक्टचे जे ठिकाण आहे ते गाव भांडारपुळे, तालुका रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे गणपतीपुळे मंदिरापासनं मोजून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे निसर्गरम्य अशा ठिकाणी सागर स्पर्श 2 हा आपला Sea View NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, ड्रोनच्या माध्यमातून आपण पाहू शकता की आपल्या Plotting project मध्ये आपल्याला गणपतीपुळेचा समुद्रकिनाऱ्याचा चांगलासा सी व्ह्यू देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या Plotting project मध्ये आपल्याला साधारण 1.5 गुंठ्यापासून ते 2 गुंठ्यापर्यंत collector approval Sea View NA plots उपलब्ध आहेत. तुम्ही जर मित्रांनो कोकणामध्ये सेकंड होम म्हणून राहण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी कमी खर्चामध्ये छोटा Sea View NA Plot जर बघत असाल तर आजचे आमचे हे N.A plots मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतात. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या ॲम्युनिटीजबद्दल विचाराल तर मित्रांनो, या Plotting project मध्ये आपल्याला 12 मीटरचे रुंद अंतर्गत रस्ते उपलब्ध आहेत. त्यासोबतच तुम्हाला इलेक्ट्रिसिटी सोय देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाण्यासाठी म्हणाल तर पाण्यासाठी आपण आपल्या प्लॉटमध्ये विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता आणि हवं तर कॉमन वॉटर सप्लाय देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, या Plotting project मध्ये असणाऱ्या प्लॉटच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर आपला प्रोजेक्ट हा पूर्णपणे कलेक्टर अप्रुव्हल असा प्रोजेक्ट आहे आणि या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे स्वतंत्र सातबारा नकाशा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ गणपतीपुळे बाजारपेठ आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. त्याचबरोबर रत्नागिरी शहर म्हणाल तर ते देखील आपल्याला साधारण 25 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि जवळचं railway station Ratnagiri railway station साधारण 28 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 16 ते 17 किलोमीटरच्या अंतरात ते उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आपल्या Plotting प्रोजेक्टमध्ये प्लॉट्सचे बऱ्यापैकी बुकिंग झालेले आहे आणि शेवटचे काही मोजकेच साधारण 7 ते 8 प्लॉट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता लवकरच या ठिकाणी आपला प्लॉट बुक करून कोकणातील आपल्या Sea View NA प्लॉटचे स्वप्न आपण या ठिकाणी पूर्ण करू शकता. आणि मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या प्लॉट्सवरती आपल्याला वेगवेगळे असे ऑफर देखील उपलब्ध आहे आणि त्या ऑफर संदर्भात आपण अधिक माहिती आमच्याशी संपर्क करून देखील घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या प्लॉटच्या किमतींकडे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे निसर्गरम्य अशा ठिकाणी गणपतीपुळ्याचा चांगला असा सी व्ह्यू तुम्हाला आपल्या या ठिकाणी उपलब्ध होत आहे आणि साधारण 1.5 गुंठ्यापासून ते 2 गुंठ्यापर्यंतचे Sea View NA plots या ठिकाणी उपलब्ध आहेत. सर्व सोयीसुविधांयुक्त आपला Plotting project आहे आणि पूर्णपणे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हा प्रोजेक्ट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, कोकणामध्ये तुम्हाला कमी खर्चामध्ये Sea View NA प्लॉटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आजचा आपला हा Plotting project तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, आपल्या या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या प्लॉटची जी किंमत आहे ती 4 लाख रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल अशी आहे. आपल्या Plotting प्रोजेक्टमध्ये आपल्याला साधारण 1.5 गुंठ्यापासून ते 2 गुंठ्यापर्यंत NA plots उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्हाला मित्रांनो साधारण 6 लाख ते 8 लाखामध्ये आपल्याला या ठिकाणी Sea View NA plot मिळत आहे. आणि मित्रांनो, आपले हे प्लॉट NA plot असल्यामुळे कोणत्या शेतकरी दाखल्याची देखील आपल्याला या ठिकाणी आवश्यकता नाही आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये प्लॉट घेण्यासाठी तुम्हाला जर बँक लोन हवे असल्यास तो देखील ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रोजेक्टमध्ये प्लॉट घ्यायचा असल्यास किंवा या प्रोजेक्टची साईट व्हिजिट किंवा या प्रोजेक्ट संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून द्या, कारण कोकणातील अशा नवीन प्लॉटिंगचे प्रोजेक्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रोजेक्टची अपडेट त्या ठिकाणी सर्वप्रथम मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.